देशासह राज्यात पाचव्या टप्प्यातलं मतदान सुरू आहे. राज्यामध्ये तेरा लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान सुरू आहे. आताची ताजी आकडेवारी समोर येते. Maharashtra त दुपारी तीन वाजेपर्यंत मतदान आता समोर आलेलं आहे. Maharashtra त मतदानाचा टक्का पूर्वीच्या टक्क्यां पूर्वीच्या टप्प्यांपेक्षा वाढलेला दिसतोय. सर्वाधिक मतदान राज्यामध्ये दिंडोरीत झालेलं आहे, तर सर्वात कमी मतदान कल्याणमध्ये झालेलं आहे. कल्याणमध्ये अवघं बत्तीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे, तर राज्यामध्ये तर राज्यामध्ये यावेळेस आपण पाहू शकतो साधारण सत्तेचाळीस टक्क्यांच्या आसपास मतदान झालेलं आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, काय सांगाल, साधारण सत्तेचाळीस टक्क्यांच्या आसपास Maharashtra मध्ये मतदान होत आहे. पूर्वीच्या टप्प्यांकडे जर आपण पाहिलं तर या टप्प्यामध्ये थोडं मतदान वाढल्यासारखं दिसतंय.
तेजल, खरं तर प्रथमतः थोडी दुरुस्ती करतो. तीन वाजेपर्यंत जी आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे ती अडतीस पॉईंट सत्याहत्तरची आहे आणि सगळ्यात जास्त मतदान जे आहे ते Maharashtra तल्या दिंडोरीमध्ये झालेलं आहे.
जी
जवळपास सेहेचाळीस टक्के पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव टक्के मतदान जे आहे ते सर्वाधिक दिंडोरीमध्ये झालेलं पाहायला मिळते. तर कल्याणमध्ये सगळ्यात कमी मतदान जे आहे ते तीन वाजेपर्यंत झालेलं पाहायला मिळते. केवळ बत्तीस पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान जे आहे ते कल्याणमध्ये झालेलं आहे.
जी
राज्याचा जर का आपण आढावा घेतला तर सगळीकडे अशीच परिस्थिती पाहायला मिळते, परंतु ही आकडेवारी जी आहे ते तीन वाजेपर्यंतची आहे. सहा वाजेपर्यंत मतदान चालणार आहे. पाच वाजेपर्यंतची आकडेवारी अजून काही वेळानंतर येईल. त्यानंतर सहा साडेसहा नंतर अंतिम आकडेवारी जी आहे ती येईल. परंतु मतदानाचा टक्का जो आहे तो काहीसा वाढलेला सध्याच्या ह्या टप्प्यामध्ये पाहायला मिळतोय. खरं तर अतिशय महत्त्वाचा आणि अंतिम टप्पा जो आहे तो निवडणुकींचा या Maharashtra तला आजचा टप्पा आहे आणि त्याकडे संपूर्ण देशाचं जे आहे ते लक्ष लागलेलं आहे.
जी जी
अनेक मतदारसंघाकडे देशाचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी जे आहे ते नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद घेत मतदानाला जाताना पाहायला मिळत आहेत. अगदी मुंबईमध्ये शहरामध्ये सकाळीपासून अगदी सात वाजल्यापासून जे ते अनेक मतदान केंद्रामध्ये जे त्या रांगा मतदारांच्या लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत होता.
जी जी
त्यामुळे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो मुंबईमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय आणि इतर Maharashtra तल्या उर्वरित तेरा जागांमध्ये देखील पाहायला मिळतो. त्यामुळे निश्चितचपणाने ही आकडेवारी जी सायंकाळपर्यंत आपल्या समोर येईल ती निश्चितच समाधानकारक असेल असं चित्र दिसतंय.
जी
तेजल.
जी रोहन, या संपूर्ण टक्केवारीवर आपलं लक्ष असंच असू द्या. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
तर Maharashtra त दुपारी तीन वाजेपर्यंतची आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे. कल्याणमध्ये सर्वात कमी तर दिंडोरीमध्ये तर दिंडोरीमध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे. दुपारी तीन वाजेपर्यंतची आकडेवारी आपण बघितली. नेहमीच्या.